वरील शुल्क वाढीमुळे राज्याच्या तिजोरीमध्ये 14,000 कोटींचा महसूल वाढणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. राज्याच्या महसुलात वाढ करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागानं हा निर्णय घेतला. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्यावर IMFL 1.5% वाढ केली जाणार आहे. तर विभागाला बळकटी देण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये 1223 पदं नव्यानं भरली जाणार आहेत. कोणत्या मद्यावर किती कर लागणार आहे, किती किंमत असणार आहे, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू. देशी दारू 80 रुपयांना 180 मिलीलिटर इतकी मिळणार आहे. महाराष्ट्रात बनलेली लिकर ही 148 रुपयांना 180 मिलीलिटर इतकी मिळेल. भारतीय बनावटीची विदेशी दारू ही 205 रुपयांना 180 मिलीलिटर इतकी मिळेल. विदेशी दारूचे प्रीमियम ब्रँड हे 360 रुपयांना 180 मिलीलिटर इतके मिळतील.